सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमा विटंबनाप्रकरणी पीएच वंजारी यांनी बहुजन समाजाची जाहीर माफी मागितली तीन एक दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त ऍग्रीकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादनाचा कार्यक्रम दुपारी चार वाजून पन्नास मिनिटांनी आयोजित करण्यात आला होता या दरम्यान कार्यक्रमासाठी वेळ कमी असल्याने त्या प्रसंगी प्रतिमापूजन करीत असताना पी वंजारी यांच्या पायात बूट राहिल्याने शिवसेना उबाटातर्फे जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी युनुस पठाण यांना निवेदन देण्यात आले एग्रीकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मीना वडवी यांनी नोटीस बजावत समज देण्यात आली माफीनामा लिखित स्वरूपात घेतले पी एच बंजारी यांनी तात्काळ मीडियासमोर बहुजन समाजाची सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेसमोर जाहीर माफी मागितली खंडबाराहून प्रतिनिधी शशिकांत शिंदे प्रफुल्ल कुमार उपशिक्षक ॲग्रिकल्चरल हायस्कूल ज्युनियर कॉलेज खानबरा नम्रपणे निवेदन करतो की दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी आमच्या शाळेमध्ये स्काउट विभागामार्फत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यां जय यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता सदर कार्यक्रम हा शेवटच्या तीस मिनिटामध्ये म्हणजेच शेवटच्या तासाला हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं स्काउटच्या तासाला तर स सदरील कार्यक्रम हा थोडासा गाईमध्येच झालेला होता क वेळ कमी असल्यामुळे कार्यक्रमाला घाई झालेली होती विद्यार्थ्यांना मैदानावर बसवणं तसंच प्रतिमा पूजन आणि वक्त्यांची भाषणं अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असल्यामुळे वेळ फार कमी होता तर अशा प्रसंगी प्रतिमा पूजन करत असताना मान्यवरांनी प्रतिमा पूजन केल्यानंतर किंवा प्रतिमा पूजन करीत असताना माझ्या पायामध्ये अनावधानाने बूट राहिलेत त्याबद्दल मला खरोखर पश्चाताप होतो आहे ती बाब माझ्या लक्षात आल्यानंतर मला खूप दुःख झाले आणि मी स्वतः बहुजन समाजाचा असल्यामुळे हा अपमान माझा स्वतःचा देखील आहे याची मला जाणीव आहे आणि मी संपूर्ण बहुजन समाजाचं तसंच माळी समाज महाराष्ट्र यांचं यांची यांच दिलगिरी व्यक्त करतो जाहीर माफी मागतो आणि याच्यापुढे माझ्याकडनं भविष्यात कधीही अशी चूक होणार नाही याची ग्वाही देतो